आज बनवूया चंदन बटव्याची भाजी. त्यासाठी मी चंदन बटव्याची भाजी निवडून घेतली. निवडून झाल्यावर एका कढईत तेल टाकून त्यात लसूण, हिरवी मिरची चिरलेली टाकून परतून घ्या. त्यात थोडी हळद टाका चिमूटभर. भाजी स्वच्छ धुवून त्यात टाका. त्यात थोडं मीठ टाका चवीपुरतं. छान परतून घ्या. गॅस बारीक ठेवून एक वाफ काढून घ्या. भाजी तयार आहे शिजून. त्यात शेंगदाण्याचा कूट बारीक करून टाका. तयार आहे चंदन बटवा भाजी. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.